दूध जीवनावश्यक आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थांचा आपण मोठ्या प्रमाणात वापर करतो अमृता समान असलेलं दूध भेसळखोरांनी विषारी करून टाकलंय दुधात वेगवेगळ्या प्रकारची भेसळ केली जात असल्यानं अमृताचा प्याला असलेलं दूध विषाचं प्याला झालंय धुळ्यातल्या शिरपूरमध्ये डेअरी आणलेल्या दुधावर चक्कर रबरासारखा केमिकल युक्त पदार्थ तयार झालेला आहे वाढत्या भेसळीमुळे दूध प्यावं की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे पाहूया खबरदार तुमच्या दुधात रबर भेसळयुक्त दूध पिणार त्याला आजार गाठणार अमृता समान दुधात विषारी भेसळ धुळे जिल्ह्यातील शिरपूरच्या महिलेनं डेअरीतून विकत आणलेलं हे दूध पहा दुधाचा चक्कर रबर झालाय तक्रारदार गृहिणीनं शेरपूरमधील एका दूध डेअरीतून दूध आणलं होतं या दुधापासून त्यांनी घरी रबडी बनवली होती कोरलेलं दूध त्यांनी फ्रीजमध्ये ठेवलं होतं हे दूध चहात टाकण्यासाठी पुन्हा फ्रीजमधून काढलं असता दुधावर रबरासारखा एक थर दिसला तो नीट पाहिला तर ते दूध नसून केमिकलयुक्त पदार्थ असल्याचं महिलेला जाणवलं एवढंच नाही तर त्या दुधावरच्या साईसारख्या पदार्थाचा चक्क रबरासारखा भाग झाला आमच्या आईन त्यांनी आम्हाला दाखवलं की बघ हे कसलं दूध हे काय नेमकं समजत नव्हतं आम्हाला तर आम्ही आमच्या मुलांनी व्हिडिओ तयार करून एका छोटस याच्यात टाकलं मोबाईल मध्ये तर हा दुधाचा प्रकार आहे आणि हा फक्त म्हणजे आमच्यासाठी नाही सर्वांसाठी आहे कारण की पूर्ण तालुक्यामध्ये कुठलाही प्रत्येकाच्या घरात दूध जातं दही वगैरे दुधापासून भरपूर प्रकार तयार होता म्हणून हे सर्वांसाठी हा आहे म्हणून आम्ही रिक्वेस्ट करतोय काहीतरी निर्णय घ्यायचा सरकारने तक्रारदार महिलेनं दुधाचा रबरासारखा पदार्थ बाजूला काढून ठेवल्यावर त्याचं आत अविघटनशील पदार्थात रूपांतर झालंय रबर आणि प्लास्टिक सारखे हे पदार्थ दिसतात आपण जे दूध पितो ते दूध खरंच दूध आहे का असा प्रश्न निर्माण झालाय महाराष्ट्रात दुधात मोठ्या प्रमाणात भेसळीच्या तक्रारी आहेत मुंबई पुण्यासारख्या शहरात तर भेसळयुक्त दुधाचं रॅकेट कार्यरत असल्याचं तज्ज्ञ सांगतात यात काही डेअरी कंपन्याही सहभागी असल्याचा आरोप होतो धुळ्यातील या भेसळयुक्त दुधाचे नमुने घेऊन ते प्रयोगशाळेत पाठवले असल्याचं अन्न औषध आज दिनांक ऑक्टोबर रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत होत आहे त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदे कायदा दोन हजार सहा अंतर्गत पुढील कारवाई दुधात भेसळ करण्यासाठी वेगवेगळे धोकादायक पदार्थांचा वापर केला जातो स्टार्च डिटर्जंट युरिया अमोनियम क्षार फॉर्मेलिन कॉस्टिक सोडा असे पदार्थ मिसळले जातात शुद्ध दूध माणसासाठी अमृत असतं तर भेसळयुक्त दूध माणसाच्या आरोग्यासाठी घातक असल्याचं तज्ज्ञ सांगतात भेसळयुक्त दूध म्हणजे विषारी प्याला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही भेसळयुक्त दुधामुळे होणारे आजार मळमळ उलट्या जुलाब किडनीचे आजार हृदयरोग यकृत निकामी होण्याचा धोका उच्च रक्तदाब कर्करोगाचा धोका मुलांची वाढ खुंटण्याचा धोका होऊ शकतो तुम्ही घरी विकत आणलेलं दूध खरंच शुद्ध आहे का याची वारंवार खात्री करा दुधाच्या नावाखाली तुम्ही आजार विकत आणत नाही आहे ना याची खात्री करून घ्या एका ग्लासात पाणी घ्या त्या दुधाचे काही थेंब टाका शुद्ध दूध पाण्यात मिसळेल भेसळयुक्त दूध तळाशी गुठळ्या करेल किंवा वेगळं होईल तुमच्या हाताच्या तळव्यावर थोडं दूध टाका आणि ते दोन हातांवर घासा जर हात तेलकट वाटले तर दूध भेसळयुक्त आहे एका वाटीमध्ये थोडे दूध घेऊन त्यात आयोडीनचे काही थेंब टाका दुधाचा रंग निळा झाल्यास त्यात स्टार्चची ची भेसळ आहे भेसळयुक्त दुधाला साबणाचा किंवा कडू वास येऊ शकतो जर दुधाची चव थोडी कडू लागली तर त्यात भेसळ असू शकते भारतात दुधाचं मोठ्या प्रमाणात सेवन केलं जातं दुधाचा वापर पनीर दही ताक तूप लोणी तयार करण्यासह मिठाई बनवण्यासाठी वापर केला जातो दुधाची मागणी जास्त आणि पुरवठा कमी अशी स्थिती असल्यानं मोठ्या प्रमाणात भेसळ केली जाते ही भेसळ रोखली नाही तर भविष्यात दूध हे आजाराचं कारण बनण्याची भीती व्यक्त केली जाते प्रशांत परदेशी झी चोवीस तास धुळे